2025 घटस्थापना ह्या वर्षातली पूजा करायची. तर आपण आता हे सगळं साहित्य पूजेचं घेतलेलं आहे. तर साहित्य काय काय घेतले ते अगोदर बघून घेऊया. तरी आपण धान्य घेतलेले आहे. तर धान्य कुठले कुठले घेतले ते बघायचं अगोदर. हरभरा घेतलेला आहे, ज्वारी, बाजरी आहेत, जवस, धने, गहू आणि मका असे हे 7 वस्तू घेतलेले आहेत. हे सगळं 7 वस्तू आपलं हे धान्य आहे. तर हे साईडला ठेवून द्यायचं आहे. बाकीचं पूजेचं सामान बघायचं आपल्याला. आपण एक नारळ घेतलेला आहे, उदबत्ती, तांदूळ लागणार आहेत, काडीपेटी, उदबत्ती लावायचं घेतले, दिवा घेतलेला आहे आणि तेल आपल्याला ह्याच्यामध्ये कावळ्यामध्ये तेल घेतलेलं आहे, रांगोळी घेतली. आणि आपल्याकडे दुर्गेची मूर्ती नसल्यामुळे आपण कोल्हापूरची लक्ष्मी अंबाबाई घेतलेली आहे, पूजेसाठी ठेवली आहे. आणि हे नागिनीची पानं घेतलेली आहेत, नागिनीची पाने आहेत. पानावरती हे विडा ठेवायचा आहे आपल्याला, सुपारी, हळदी कुंकू घेतलेलं आहे आणि हा लाल पिवळा जो हा धागा असतो आपल्या ह्याला घटाला बांधण्याकरता ते हे घेतलेलं आहे, घटाला बांधायचं हे. आणि हे 1.5 हात आपली वात तयार करून घेतलेली आहे. हे पूजाला लागते, हे ह्याच्यामध्ये देवामध्ये लावायला 9 दिवसासाठी मोठी वात बनवून तयार करून घेतलेली आहे. आणि हे फुलं घेतलेले आहेत, हे गुलाब पाणी आणि हे गोमूत्र. आता घटस्थापना म्हणजे की सगळी साफसफाई झालेली असते, तरी पण आपल्याला हे घट बसवायच्या वेळेस हे सगळीकडं गोमूत्र शिंपून घ्यायचंय. आणि हे दोरा दोरा पहिला लागतो वात माळ बनवायला. आणि हे लाल वस्त्र आपल्याला जिथं घट मांडायचं आहे तिथं हे पाटावर टाकायला एक लाल वस्त्र घेतलेलं आहे. आणि पाणी आणि हे पंतरवाळे आपल्याला कशावर ठेवायचं आहे, पंतरवाळीत ठेवायचं आहे का ताटात ठेवायचं आहे, केळीच्या पानावर ते आपल्या आपल्या ह्याने ते हे करायचं. मी पंतरवाळी घेतली. आणि हे आपण माती म्हणजे ह्याला वावरे म्हणतात, हे मी रानातून आणलेले ह्याला चाळून वगैरे काही घेतलेलं नाही, पण खडे वगैरे ह्याच्यातले निवडून असे स्वच्छ करून घेतलेले. तर एवढी वावरे आपल्याला लागते घट बसवायच्या वेळेस. हे सगळं आता आपलं पूजेचं सामान तयार आहे. तर आता आपण घट कसा बसवायचा ते बघून घ्यायचं. आपल्याला इथं पाट मांडायचा आहे आणि घटस्थापना करायची. तर त्यासाठी अगोदर काय थोडीशी रांगोळी काढून घ्यायची, लक्ष्मीचे म्हणजे अंबाबाईचे पावलं काढून घ्यायचे तिथं. त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं.
त्याच्यामध्ये असं हे पाट ठेवायचा. पाटावरती हे वस्त्र टाकून घेतलेलं आहे. आपल्याकडं कुठलं जे असेल नवीन ते टाकून घ्यायचं, नवीन कापड टाकायचं. इथं आपल्याला हे तांदूळ टाकायचे, थोडेसे तांदळाची रास घालायची याच्यावरती अशी, आणि हे असं करून आपल्याला असे हे रेषा ओढून घ्यायच्या. अशा 4 रेषा वाढायच्या म्हणजे बरोबर 8 रेषा होतात. आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर हा त्याच्यावरती दिवा मांडायचा. आता हा दिवा मांडलेला आहे आपण. याच्यावरती जे आपण मोठी वात बनवून तयार केलेले आहे ते ह्याच्यामध्ये एकदम असे गोल करून ठेवायची आणि नंतर मग वात घालून तयार करायचा दिवा. आता हे आपलं जे गुलाब पाणी आहे का हे सगळे आपल्या साहित्यावर थोडंसं शिंपडून घ्यायचं. हे गोमूत्र आहे ते आपण अगोदर आता स्थापनेच्या वेळेस हे सगळीकडे शिंपडून घ्यायचं सगळ्या घरातून. असं दिवा मांडून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथं दुर्गेचा फोटो म्हणून इथं एक पान ठेवायचे, विडा मांडायचा आहे दुर्गेसाठी. कोल्हापूरच्या आपल्याकडे दुर्गेची मूर्ती नसल्यामुळं कोल्हापूरची अंबाबाई मांडली आणि त्याच्यावरती हे विडा ठेवायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती हे ठेवून घ्यायचं खारी, खोबरं, हळकुंड, बदाम आणि सुपारी. आणि इथं आपल्याला गणपती म्हणून विडा मांडून त्याच्यावरती सुपारी ठेवायची आणि अंबाबाईची पण पूजा करायची. आपण ही सुपारी जी मांडलेली आहे गणपती म्हणून त्याची पूजा अगोदर करून घ्यायची. हळदी कुंकू लावायचे, त्या विड्याची पण पूजा करायची. त्याच्याबरोबर आपण पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. हे जे घट आहे ह्याला आपण हे धागा बांधून घ्यायचं आहे. हे घटाचाच धागा असतो, ते असं डबल करून बांधायचं. लाल आणि पिवळा हा धागा आहे हळदीचा आणि कुंकाचा. तर याचे असं डबल करून इथं गाठ द्यायची. आता हा घट पाण्याने फुल भरून घ्यायचा. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू स्वस्तिक काढायचं. कुंकू थोडंसं ओलं करायचं, म्हणजे गाडगे पहिलं पाणी शोषून घेते ना, मग ते कोरडं चिटकत नाही, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून अगोदर वल्ल करून घ्यायचं.
तर एका बाजूने आपण हे स्वस्तिक आणि रेषा वाढलेले दोन दोन, तर दुसऱ्या बाजूला हळदी कुंकाचे दोन दोन बोटं वाढायचे. आधी कुंकाचं वाढायचं आणि नंतर हळदी कुंकू हळदी कुंकू असे रेष वाढायचे. आपले आता घट तयार झालेला आहे बांधून. याच्यामध्ये आता एक सुपारी टाकायची घटामध्ये आणि एक नाणं टाकायचे. तर हा घट आपण भरून तयार केलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये पहिले वावरी टाकून घ्यायची. मध्ये आता वावरी पंतरवाळीमध्ये वावरी टाकून घ्यायची. वावरी अशी सगळीकडे पसरवून घ्यायची. आता हे आपण सगळं हे धान्य एकत्र करून घ्यायचे. हे जे 7 धान्य घेतलेलं आहे आपण ते सगळं एकत्र करून घ्यायचं. हे सगळं एकत्र करून ह्याच्यावरती असं टाकून द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला परत ह्याच्यावरती थोडीशी वावरी टाकायची. त्यानंतर परत हे धान्य राहिलेले ह्याच्यावरती पसरवून घ्यायचे. त्याच्यावरती परत राहिलेले वावरी पसरून असे हे दोन थर व्यवस्थित धान्याचे व्यवस्थित दोन थर द्यायचे. जास्त धान्य उघडंही ठेवायचं नाही आणि जास्त खोलही काढायचं नाही. वरून थोडीशी वावरी असे टाकून द्यायची ह्याच्यावरती. आता हे आपलं पूर्ण घट मांडून झालेलं आहे. तर त्याच्यावरती हा घट असा व्यवस्थित आपल्याकडे हे स्वस्तिक जे आपण काढलेले ते असं ठेवायचं. घटावरती आता नागिनीची पानं ठेवायच्यात, पाच पाच पाने ठेवायची. अशी 5 पानं घालून त्याच्यावरती नारळ ठेवायचा. नारळ चांगला असा व्यवस्थित बसलाय का ते बघायचं. नारळ बसलेला आहे तर त्याला परत हळदी कुंकू लावायचं. नारळाला हळदी कुंकू लावून तयार झालेले. नारळावरती एक फुल व्हायचंय आपल्याला. आता जो आपण घट ठेवलेला आहे तर ह्याला अशी फुलाची रास घालायची, म्हणजे दिसायला छान वाटते आणि देवाला फुलं पण वाहिलं जातात, त्यामुळे अशी फुलं वाहून घ्यायची.
गणपतीला पण फुल वाहून घ्यायचे आणि दुर्गेला पण फुल वाहायचे. पांढरे फुलं येते ते आपण अजून असे शिल्लक असेल तर देवाला भरपूर फुलं वाहिली तरी चालेल. तर आता आपल्याला हे पानाची माळ तयार करायची आहे. पहिल्या दिवशी घटाला पानाचीच माळ असते, नागिनीच्या पानांची माळ तयार करून अडकवायची. तर हे अशी माळ तयार करायची. आता हे आपले माळ तयार झाले. 7, 5, 9, 11 असे जेवढे आपल्याला अडकवायला वरती असेल त्या हिशोबाने माळ तयार करायची. 5च्या पुढं किती घेतली तरी चालते. तर आता हे आपले माळ तयार झालेले आहे. मी ह्याच्यामध्ये ताटामध्ये ठेवून देते, नंतर अडकवताना दाखवते परत. तर आता आपण अगोदर दिव्याची पूजा करायची. तर आता आपल्याला दिवा लावायचा, तर त्यासाठी अगोदर त्याची पूजा करून घेऊ. ह्याच्यावरती आपला अक्षदा टाकायचा आहे आणि गणपतीवर पण अक्षदा टाकायचा आहे. आपल्याला हे दुर्गेला फुल वाहून घ्यायचे, गणपतीला पण फुल व्हायचे आणि नमस्कार करायचा. देवाला आता आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आपल्या दिव्याची पूजा झालेली आहे, तर त्यासाठी दिव्याला आपण फुल वाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सगळी पूजा मांडून घ्यायची. घट मांडून झालेलं आहे, नारळी मांडलंय, हळदी कुंकू लावून झालेलं आहे. त्याच्यावरती थोडा अक्षदा टाकायचा आणि फुल वाहून घ्यायचे. तर आपल्या आता घटाची पूर्ण मांडणी झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं असं रोजच्या रोज असं थोडंसं त्या घटाला शिताळ घालायचं, जास्त पाणी वाटायचं नाही, कारण आपण हे घट भरून ठेवलेलं आहे, ह्याच्यामधून पाणी पाझरते. तर असं थोडंसं शिताळ घालायचं आणि एक जणांनी कुणीतरी पूजा करायच्या वेळेस टाकायचं. जास्त पाणी ओतल तर ते पाणी बाहेर जाईल आणि घट चांगला उगवणार नाही. त्यासाठी हे असं टाकून घ्यायचं, थोडं थोडं थोडंसं शितोडा द्यायचा असा. सुरुवातीला थोडं जास्त टाकाल तर चालतंय, पण रोजच्या रोज थोडासा असा थोडंसं मारायचं पाणी.
म्हणजे काय?
तर आता आपले सगळे घटस्थापना म्हणजे घट मांडून पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला माळ घालायची. तर माळ कशी घालायची? तर माळ आता आपण हे असं ठेवायचं, हे असं पान ठेवून असं उजवीकडून घेऊन हे असं असं वरती हे बांधून घ्यायचं आहे.
आता आपली पूजा मांडून झालेली आहे, तर धूप लावून घ्यायचं आहे. धूप लावायचा कारण चांगला सुगंध होतो घरात, चांगला दरवळतो आणि मस्त स्थापना मांडलेली आहे, त्यामुळे एकदमच छान वाटते, उत्साह चांगला वाटतोय. देवीला चांगला असं ओवाळून नमस्कार करून उदबत्ती लावायची. अशा पद्धतीनं हे घटस्थापना करायची असते. काय आणि रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं विसरायचं नाही. आता आपण हे देवीची पावलं काढलेले आहेत, तर त्याच्यावरती हे आपल्याला एक एक फुल व्हायचंय. देवीला सांगायचंय काय चुकलं वाकलं काय समजून घ्यायचं म्हणून, कारण का एवढं काय आपल्याला एखादी गोष्ट आपल्याकडून चुकतच असते. देवीला सांगून टाकायचं, चूक माफ पदरात घे, मला जे येते त्या पद्धतीने मी घटस्थापना केली तुझी. मी जे आता हे देवीची स्थापना केलेली आहे घटस्थापना, तर जरी काय तुम्हाला वाटले की ह्याच्यामध्ये तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपलं हे घटस्थापनेचं पूर्ण स्थापन झालेलं आहे, तर आता नमस्कार करूया आणि मी एक आरती म्हणते, म्हणजे आपलं पूर्ण झालं. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडले आता संकट मी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी दैत्यासुर सुरवर विश्ववर दे तारक संजीवनी जय देव. आणि देवीला रोज उपासाचाच प्रसाद द्यायचा, कुठला आपण जे घरात बनवून तेच प्रसाद द्यायचा देवीला रोजच्या रोज. आता आपल्या आरती झालेले आहे, तर देवीला आपण शेंगदाण्याच्या लाडूचा प्रसाद ठेवते मी आणि त्याला थोडंसं असं पाणी फिरवायचं रोजच्या रोज. रोजच्या रोज कुठलाही प्रसाद फराळाचा ठेवायचा, फळं, पाणी, खिचडी, जे काय आपण फराळाला जे बनवून ते ठेवायचं देवीला प्रसाद म्हणून आणि त्याला असं पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचा.
Narayan Narayan Namo Narayan 7, 8, 9, 10, 11.
नऊ दिवसाच्या नऊ माळा, दहावी दिवशी दसरा, शिलंगण खेळाई अंबा निघाली उशिरा. आई ग अंबाबाई माझ्या धावणाला धाव, धावणाला धाव, आंबे घेते तुझं नाव. लांब लांब केस मित्र सोडते या नाया, सोडते या नाया, आई अंबिकेच्या, आई अंबिकेच्या हिच्या छबिन्याला जाया, आई अंबिकेच्या हिच्या छबिन्याला जाया.
Subscribe now and press the bell icon.